नवऱ्यानं बायकोला संन्यास घेण्यासाठी वृंदावनला नेल्याचा संशय आल्यानंतर माहेरच्या मंडळींनी मुलीच्या सासरी जाऊन धिंगाणा घातला. दोन्ही कुटुंबांमध्ये भर रस्त्यावर बाचाबाची सुरू झाली. यात सासरच्या मंडळींच्या संतापाचा पाराच चढला. त्यातील एकटा घरात गेला आणि एक गंजलेली तलवार घेऊन बाहेर आला. याच प्रकरणात वेर्णा पोलिसांनी आता परशुराम हरिजन या एक्केचाळीस वर्षाच्या तरुणाला अटक केली आहे. वृंदावनचे लोकप्रिय संत प्रेमानंद महाराज यांच्याशी निगडीत याच प्रकरणाची सविस्तर माहिती देणारा हा खास रिपोर्ट. सध्या सोशल मीडियावरून प्रेमानंद महाराजांची लोकप्रियता जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. सत्संग आणि प्रवचनामुळे ते सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय झालेत. संसारातील कोणतेही प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीनं आध्यात्मिक बारकाव्यांसह स्पष्ट करण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यामुळं त्यांच्या अनुयायांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. वास्कोच्या जुवारीनगरमध्ये राहणारं एक जोडपं साधारण पंधरा दिवसांपूर्वी त्यांच्या दर्शनासाठी वृंदावनमध्ये गेलंय. मात्र जावयानं मुलीला संन्यासी बनवण्यासाठी वृंदावनला नेल्याचा संशय आल्यानं माहेरची मंडळी तिच्या सासरी आली. त्यांनी मुलाकडच्या मंडळींशी वाद घातला. ही दोन्ही कुटुंब मूळची कर्नाटकची असून अनेक वर्षांपासून गोव्यातच वास्तव्यास आहेत. चार पाच वर्षांपूर्वी मुलाचं आणि मुलीचं लग्न झालंय. ऐन तारुण्यात संसार करण्याचं सोडून मुलगा मुलीला संन्यासी बनवण्यासाठी वृंदावनला कसा काय घेऊन गेला असा प्रश्न उपस्थित करत भर रस्त्यात त्यांच्यात वाद सुरू झाला. वाद इतका विकोपाला गेला की मुलाकडच्या एकानं घरात जाऊन गंजलेली तलवार आणली. त्यामुळं परिसरात चांगला तणाव निर्माण झाला होता. अखेर आजूबाजूचे लोक धावून गेले आणि त्यांनी त्याच्या हातातून तलवार काढून घेतली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल होताच वेर्णा पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन गुन्हा नोंद केला. त्यानंतर संशयित हॉटेल व्यावसायिक परशुराम हरिजन याला अटक केली आहे. इतर पाच जणांना प्रतिबंधात्मक अटक करून जामिनावर सोडण्यात आलंय. दरम्यान प्रेमानंद महाराजांच्या दर्शनासाठी गेलेलं हे जोडपं अजून परतलेलंच नाहीये. पुढील तपास वेर्णा police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.